पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खरडी नजिक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो। आहोत एक सर्व सोयी सुविधा नियुक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी फोर्टिजेस ची सोय या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग पॅनची सोय शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था पार्टी तसेच स्वागत समारंभ वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध एक वेळ अवश्य भेट द्या साई नंदन रिसॉर्ट पंढरपूर सांगोला रोड खर्डी नजिक पंढरपूर संपर्क सत्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव दिनांक रोजी मे कोल्हापूर येथे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत भव्य वारकरी संमेलन व सांगता समारंभ पार पडला कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये येथे भव्य वारकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाची सांगता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आले यावेळी भाषण करताना एकनाथ शिंदेनी वारकरी संप्रदाय महाराष्ट्राला लाभलेली अनमोल बाब असल्याचं म्हटलं वारकरी संप्रदायानं जे काम केले ते फार मोठं आणि महान असल्याचं देखील म्हटलं या भव्य वारकरी संमेलनात येणाऱ्या वारकऱ्यांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आरोग्य शिबिरात हजारो वारकऱ्यांनी सहभागी होत आपली तपासणी करून घेतली यावेळी कनेरी मठाचे मठाधिपती परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी स्वामी, स्वामी मंगलगिरीजी परमपूज्य विठ्ठल महाराज चौरे भागवत महाराज हांडे माधवदास राठी महाराज पालकमंत्री प्रकाश आबिडकर खासदार धैर्यशील माने माजी खासदार संजय मंडलिक आमदार चंद्रदीप नरके राजेश क्षीरसागर अशोक माने प्रकाश आवाडे धर्मवीर आध्यात्मिक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अक्षय महाराज भोसले उद्योग सेनेचे उदय सामंत कार्यक्रमाचे संयोजक राणा महाराज वास्कर तसेच वारकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते बोला पुंडलिक्ञान दे, देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर संभाजी महाराज की आज वारकरी बाल संस्कार शिबिराला आणि वारकरी संमेलनाला उपस्थित परमपूज्य काळसिद्धेश्वर स्वामीजी स्वामीजी मंगलगिरीजी परमपूज्य विठ्ठल महाराज चौरेजी भागवत महाराज हंडे माधवदास राठी महाराज पालकमंत्री प्रकाश आंबेडकर खासदार धैर्यशील माने संजय राव महाडिक अरे काय रे बाबा इथे काय गडबड केली संजयराव मंड नाही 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 माहीत आहे मा मला ते माझी मा खासदार आपले संजयराव मंडले आमदार चंद्रदीप नरके आमदार राजेश क्षीरसागर आमदार अशोकराव माने प्रकाश आवाडे अक्षय महाराज उदय सावंत मंगलगिरी महाराज अनिल नरके अजित नरके आता आणि या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय राणा महाराज वास्कर भास्करजी सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर व्यासपीठ आपलं मोठं आहे आणि खरं म्हणजे हे व्यासपीठ आपलं वैभव आहे ही सगळी आणि समोर बसलेलं हे आपलं ऐश्वर आहे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ आहेत लाडके वारकरी आहेत लाडके शेतकरी पण आहेत आणि लाडके आपले लहान संस्कार केंद्रामध्ये आलेले आपले छोटे वारकरी आज इथं या संमेलनाचा समारोप होतोय आणि या संमेलनाच्या निमित्तानं मला स्वामीजी अनेक आपल्या वारकऱ्यांचं इथं दर्शन झालेलं आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज मला या इथं आल्यानंतर या सगळ्यांचं दर्शन आणि यांच्याशी संवाद साधता आला खरं म्हणजे आपण म्हणालात पुण्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री आणि मी नगर विकास विभागाचा माझ्याच विभागाचा कार्यक्रम होता म्हणजे कार्यशाळा परिषद होती अख्ख्या महाराष्ट्रातले महापालिका नगरपालिका ते जे आयुक्त आणि सगळे मुख्याधिकारी तिकडे होते कार्यक्रम आजही आहे आणि ही आहे पण ते तिथं कार्यक्रमामध्ये असताना सारखा हा कार्यक्रम माझ्या डोळ्यासमोर येत होता बोले कधी पोचायचं मी बोला कधी पोचायचं सगळे सा। मला सांगत होते उशीर होत चालला आहे मी आता येताना पण म्हणालो अरे बाबा आता एवढे वाजले आता तिथं कोण आहे की नाही तर बोले सगळे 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 लोक तिथं आहेत आणि तुम्ही एवढा वेळ इथं थांबलात त्याबद्दल मी तुम्हाला वंदन करतो तुम्हाला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो खरं म्हणजे स्वामीजी आपण म्हणालात की एवढं काम करतो मी तेवढं काम करतो कधी झोपतो कधी उठतो खरं म्हणजे जनता हे माझं टॉनिक आहे आणि हेच माझे एनर्जी आहे आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा याच्या जोरावरच इतके वर्ष या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्याचं काम केलं मुख्यमंत्री म्हणून तेव्हा मी कधी मुख्यमंत्री समजलोच नाही तुम्ही सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो चीफ मिनिस्टर नाही मी म्हणायचो सीएम म्हणजे तुम्ही म्हणायचं चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि आता डीसीएम आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत आणि या करवीर नगरीचा आशीर्वाद या वर्ष यावेळेस स्वामीजी जास्त लाभला आणि म्हणून हे सगळे खासदार आमदार निवडून आले भरभरून बर आपण सगळ्यांनी प्रेम दिलं असाच आशीर्वाद कायम असू द्या अशा प्रकारची भावना व्यक्त करतो खरं कर म्हणजे वास्कर महाराजांचं इतिहास सगळ्यांना माहीत आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे विद्यावंशज म्हणून वास्कर फडाची ओळख आहे आणि वास्कर फळातील महापुरुष हरिभक्त पारायण मल्लप्पा वास्कर महाराज यांचे पासून हब हरिभक्त पारायण विवेकानंद वास्कर महाराज यांचे पिताश्री यांच्यापर्यंत वास्कर फळाची समृद्ध परंपरा आहे आणि म्हणून त्यांनी अनेक वारकरी संप्रदायासाठी फार मोठं काम केलं विवेकानंद वास्कर महाराज पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे अध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळात अतिशय भरीव आणि समाजाला दिशादर्शक का असं काम झालं आणि दोन मन आणि दोन पानं असा विचार आयुष्यभर त्यांनी जपत स्वर्गीय वास्कर महाराज यांनी दररोज दोन झाडं लावली आणि दोन लोकांना व्यसनमुक्त केलं दररोज दररोज दोन झाडं आणि दोन लोकांना व्यसनमुक्त म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि अशा खऱ्या अर्थाने विवेकानंद वास्कर महाराजांचे सुपुत्र राणा महाराज वास्कर यांनी या कार्यक्रमाचं संमेलनाचं आयोजन केलेलं आहे स्वामीजी मी गेल्या आठ दहा दिवसापासून अक्षय महाराज रोज मला एक आपला आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचंच आयोजन आणि तिकडे घेऊन जातात आध्यात्मिक मंडळी भेटत आहेत तो एक आनंद वेगळाच असतो इतर कार्यक्रमांपेक्षा परवा अमरावतीला भव्य इस्कॉन मंदिराचं भूमिपूजन होतं त्याला मी गेलो होतो बीड जवळ मंत गुरुवर्य शांती ब्रह्म आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या तारकेश्वर गडावर तिथं गेलो होतो त्याच दिवशी संध्याकाळी आळंदीला ज्ञानेश्वरी पारायणासाठी आलेल्या हजारो वारकऱ्यांच्या भाविकांसोबत तिथं उपस्थित होतो दोन महिन्यापूर्वी देऊला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचा पुरस्कार मला प्राप्त झाला आणि त्या ठिकाणी देखील हजारो वारकरी उपस्थित होते नुकताच बुलढाणा येथे गीता परिवाराने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित होतो आणि आज हरिभक्त परायण रानोजी वास्कर यांच्या कार्यक्रमाला आहे खरं म्हणजे आम्ही किती राज्यकारी राज्यकर्ते असलो आणि तरीसुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आधी आध्यात्मिक अधिष्ठान संत परंपरा केव्हाही वरच्या स्तरावर आहे हे मी मानणाऱ्यांपैकी आहे कार्यकर्ता आहे मी देखील तुम्ही म्हणाला शेतकरी पुत्र आहे आणि मी वारकरी म्हणूनच तुमच्यात आलो की वारकरीच होतो आणि मी वारकरी म्हणून स्वतःला देखील एक समाधान आनंद धर्मवीर आनंद दिगे साहेब जेव्हा अखंड हरिनाम सप्ताह कुठेही असायचा कीर्तन असायचं तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत जायचो आणि स्वामीजी ते म्हणायचे की धकाधकीच्या आयुष्यात या आताच्या सगळ्या युगामध्ये कलियुगामध्ये या अशा अखंड हरिनाम सप्ताह असेल कीर्तन असेल पांडुरंगाचं नामस्मरण करायला हे सगळे लोक येतात यांच्या आयुष्याला एक चांगली दिशा मिळते आणि म्हणून आपण अशा कार्यक्रमाला गेलं पाहिजे कधी ते असा कार्यक्रम चुकवत नव्हते आणि ती परंपरा मी पुढे नेण्याचं काम करतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदीगे साहेबांची परंपरा त्यांचे विचार हिंदुत्वाचे विचार पुढं नेण्याचं काम हा तुमचा एकनाथ शिंदे करतो आहे आणि म्हणून म्हणून आपण पाहिलं की अडीच वर्षात स्वामीजींचं ख म्हणणं खरं आहे की दररोज हजारो लोक मला भेटायचे पण त्यांना भेटल्यावर मला समाधानही व्हायचं आणि शेवटचा माणूस भेटेपर्यंत मी कधीच त्याला सोडून घरी गेलो नाही आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि एकीकडे विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही घातली विकासाला चालना दिली या राज्याला पुढे नेण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणी सारखी योजना शेतकरी सन्मान योजना वारकरी योजना इतरही ज्येष्ठांच्या योजना आपण केल्या आणि म्हणून लाडक्या बहिणी इकडं आहेत कुणी काही सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही स्वामीजी वारकरी संप्रदाय जो आहे पंढरपूरच्या वारीला जे जे काही केलं ते मी सांगत नाही पण जे करायचं एक कर्तव्य म्हणून केलं मग दिंडी अनुदान असू द्या आपली दर्शन बारी असू द्या पंढरपूरचं मंदिरातलं आतलं देवस्थानाचं जे काही काम असू द्या सगळे इतके सगळे देवस्थानं जी आपली आहेत यांना त्यांचं जतन संवर्धन करण्यासाठी कधी आम्ही हात आखडता घेतला नाही आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातली एक मोठी ताकद आहे खरं म्हणजे हजारो लाखो लोकांना दिशा देण्याचं काम त्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्याचं चा काम आपण सगळे करताय आणि म्हणूनच ही छत्रपती शिवाजी महाराजांची जशी शूरवीरांची भूमी आहे तशी संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखे लोक हे चांगलं काम करत आहेत आणि म्हणूनच बालवयामध्ये संस्कार घडले पाहिजे मग तुम्ही उदाहरण स्वामीजी सांगितलं आणि म्हणूनच अशा प्रकारच्या गुरुकुलाची आवश्यकता आहे बालवयातच त्याच्यावर चांगले संस्कार घडले पाहिजे हे देशाचं उद्याचं भवितव्य आहे आपलं भविष्य आहे आणि त्याला आकार आणि संस्कार देण्याचं काम या ठिकाणी स्वामीजी आहेत त्याचबरोबर आपले राणा महाराज एक गुरु गुरुकुल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत मी आपल्याला एवढंच सांगतो खरं म्हणजे ही हे बालवयात जे संस्कार आहेत त्या शिदोरीवरच पुढच्या आयुष्याची दिशा ठरत जाते आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी जसं आपण पेराल तसं उगवेल आणि म्हणून यासाठी आपलं हे जे काही काम आहे हे मोठं आहे आणि म्हणून बाल वयामध्ये संस्कार देण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि म्हणून तुम्ही जे मगाशी तिकडे तुमचं कुठं इथं आहे ते नगर विकास विभागामध्ये येतं तर नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याला जे काही अनुदान लागेल ते दिलं जाईल आणि बाकी आणखी तुमचं काय पुढं काय करायचं आहे त्याचा एक व्यवस्थित प्लॅन करा आणि चंद्रदीप आणि आपण त्याला पुढे नेऊ कारण शेवटी ही समाजाची गरज आहे ही काळाची गरज आहे ही देशाची गरज आहे आज आपण पाहतो ना देशाला देशाच्या सैनिकांनी लष्कराने पाकिस्तानला चोख उत्तर दिलं धडा शिकवला पाकिस्तानने आपल्या निरपराध बेकसूर आपल्या नागरिकांवर यात्रेकरूंवर जे काय गोळीबार केला आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम केलं सिंदूर पुसण्याचं काम केलं तर ऑपरेशन सिंदूर यांनी त्याला जशास तसं उत्तर दिलं आणि पाकिस्तानला धडा शिकवला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी यापूर्वीच अभिनंदन केलेलं आहे खरं म्हणजे देशभक्ती राष्ट्रभक्ती आणि अशाच या सर्व कार्यक्रमामधून कीर्तनकार आपले सगळे लोक वारकरी संप्रदाय जो आहे या आपल्या देशाला दिशा देतो आहे आणि म्हणून मी जास्त काय बोलत नाही पण आपल्याला एवढंच सांगतो हा एकनाथ बघाशी कोणी सांगितलं काय रे बाबा राजेच हां नंदवाळला काय हां आहे आणि आपल्या याने पण दिलं आहे ना सात सत्तर किलो चांदीचा रथ सोने चांदीचं था दुकान आहे का तुमचं <laughs> नाही स्वामीजी बोलले ना मग अशी त्यामुळे तुम्ही चांगलं काम केलं राजेश याबद्दल धन्यवाद आपल्याला परमेश्वराचा आणि वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि नंदवाळला अरे बाबा आपणच थांबवलं ना ते सगळं होईल ते आता मी काय काय केलं ते माझ्या लक्षात नाहीये कारण मी केलेलं कधी सांगत नाही या हाताचं या हाताला देखील कळू देत नाही आणि त्यामुळे मी आपल्याला मनापासून मगाशी तो आम्हीच काहीतरी घेऊन आला होता ना काय शे गावातील अंदाजे दीडशे कुटुंब स्वातंत्र्यपूर्व काळापासून वन जमिनीमध्ये वास्तव्य असायच या कुटुंब नावे सदरची घर जमिनी कायमस्वरूपी मालकीच्या करावी मग तुम्ही बोलले काय मागत नाही हळूहळू एक एक काढतात ते बाहेर पण असू द्या ते स्वतःसाठी काय मागत नाहीत ते समाजासाठी मागत आहेत जनतेसाठी मागताहेत हे शेवटी ही शिकवण बाळासाहेबांची साहेबांची आहे आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की वारकरी संप्रदाय जो आहे ही फार मोठी ताकद आहे आणि राणा महाराज आपल्याला तुम्ही जे काही काम हाती घेतलेलं आहे हे काम थांबणार नाही ते काम पूर्णत्वात जाईल कारण स्वामीजी पण इथं बसलेले आहेत मी तर एक छोटा कार्यकर्ता आहे परंतु हजारो हात पुढे येतील चांगल्या कामासाठी आणि काही देण्यासाठी त्याला मनही मोठं लागतं म्हणून इथं आम्ही फक्त देणं जाणतो घेणं नाही जाणत मग देना बँक आहे लेना बँक नाही त्यामुळे वेळ फार झालेला आहे आणि मी आज यांची जी वास्कर महाराजांची जी काय परंपरा आहे ही परंपरा फार मोठी आहे आणि म्हणून या परंपरेतले राणे राणा महाराज आहेत आणि त्यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो मला वाटलं नव्हतं की मी पोचेन इथं पण इच्छा शक्ती इच्छाशक्ती आणि तुम्ही ज्या भावनेने मला बोलवलं आणि स्वामीजी पण म्हणाले की मी म्हणालो यावं लागतं आहे का स्वामीजी म्हणाले खूप तयारी केलेली आहे आता इथं आलो नसतो तर एवढ्या सगळ्यांचं दर्शनही झालं नसतं मला आणि एवढ्या लोकांशी मला बोलण्याचं भाग्यही मिळालं नसतं आता हे पुण्य जे आहे हे पुण्य हेच पुण्य कमवायचं आहे माझ्याकडे काय प्रॉपर्टी नाही काही नाही काय नाही माझ्याकडे आलं की तसंच मी काय ठेवत नाही टेन्शन ठेवायचं थे नाही त्यामुळे जे आहे ते आपण आपण आपल्यासाठी स्वतःसाठी तर सगळे जगतात पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये दुसऱ्याला मदत करण्यामध्ये खूप मोठा आनंद असतो आणि म्हणून मगाशी स्वामीजी म्हणाले की पद वर खाली होतात शब्द इकडचे तिकडे होतात काय बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पण नाव गेलं की पुन्हा येत नाही आणि म्हणून नाव कमवण्याचं काम आपल्याला करायचं आणि म्हणून पदं वर खाली झाली तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला जी मिळालेली आहे ती सगळ्यात मोठी आहे तसे तुम्ही पण भाऊ आहेत माझे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की चांगलं जेवढं करता येईल तेवढं आपण करूया संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य करावा परमार्थ अहरनिशी ही सत्याची भूमिका घेऊनच आपण पुढे जाऊया आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता शेतकऱ्याचा मुलगा ते राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला हे सगळं आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादामुळेच घडलेलं आहे एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम जय कार्यक्रम संपलेला नाही दोन मिनिटं बसा जागेवर बसा दानमाना सामुदायिक